शेतीच्या मशागतीसाठी ट्रॅक्टर घ्यायचा आहे? मग चला तर ऑटोनेक्समध्ये. मनुष्यबळासह करा पैशाची बचत. मागील 15 ते 20 वर्षापासून देशभरात आधुनिक पद्धतीनं शेती केली जाते. तसेच आजच्या डिजिटल युगात विविध प्रकारचे शोध लावले जात आहेत. शेतकऱ्यांना शेतीच्या मशागतीसाठी लागणाऱ्या ट्रॅक्टरच्या डिझेलवर मोठ्या प्रमाणावर खर्च करावा लागतोय. या समस्येची सोडवणूक करण्यासाठी 21 नोव्हेंबरपासून नाशिक शहरातील ठक्कर डोम मैदानावर मोठ्या उत्साहात सुरू असलेल्या कृषीथॉन 2024 या प्रदर्शनामध्ये आधुनिक युगाचा पाया म्हटले जाणारे प्रगत तंत्रज्ञान उपलब्ध आहे. देशात आज डिझेल, पेट्रोलची व विजेची मोठी टंचाई भेडसावते. असं असतानाच एका मराठी तरुणाने पुढाकार घेतलाय. ऑटोनेक्स्ट ऑटोमेशन प्रायव्हेट लिमिटेड या ब्रँडच्या आधारे त्यांनी आता सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी दिली आहे. ती म्हणजेच या उद्योजकानं शेतकऱ्यांसाठी अतिशय योग्य दरात इलेक्ट्रिक ट्रॅक्टर उपलब्ध करून दिलाय. त्यामुळे शेतकऱ्यांची आता डिझेलच्या खर्चात मोठी बचत होणार आहे. हे इलेक्ट्रॉनिक ट्रॅक्टर अतिशय शक्तिशाली, बुद्धिमान व कुशल असे बनवलेले आहेत. या इलेक्ट्रिक ट्रॅक्टरमध्ये विविध प्रकारचे मॉडेल्स तसेच विविध रंगात देखील उपलब्ध आहे. या इलेक्ट्रिक ट्रॅक्टरमध्ये शक्तिशाली बॅटरी, स्टायलिश डिझाईन, तरल व थंड मोटर देखील उपलब्ध आहे. तसेच मोबाईल ॲपद्वारे स्मार्ट रिमोटने आपण मॉनिटरिंग करू शकतात. त्यामुळे आरोग्याची देखील निगा राखली जाते. ट्रॅक्टरचे लाईव्ह ट्रॅकिंग सुद्धा होतं. ॲपवर ट्रॅक्टर भाड्याने देण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे. तसेच 24/7, हप्त्याचे 7 दिवस, दिवसाचे 24 तास सेवा देखील उपलब्ध आहे. 2.5 तास ते 6 तास असा कमी वेळात हे ट्रॅक्टर पूर्णपणे चार्ज होतात. 6 एकर जमीन 8 तासातच मशागत केली जाते. शेतकऱ्यांच्या अभूतपूर्व मागणीनंतर आणि गरज ओळखून ऑटोनेक्स्टनं नव्यानं दोन मॉडेल बाजारात आणलेत. याबाबत अधिक माहिती ऑटोनेक्स्ट ऑटोमेशन प्रायव्हेट लिमिटेडचे संचालक कौस्तुभ धोंडे यांनी दिली आहे.
ह्यात आपण इलेक्ट्रिक ट्रॅक्टर हे बनवतोय. आपल्याकडे आपला 45 HPचा ट्रॅक्टर तुम्ही बघू शकता इकडे. हा जो ट्रॅक्टर आहे तो X45H2 हा मॉडेल नंबर आहे. मार्केटला आपण लॉन्च केलेला आहे ऑलरेडी. मार्केटला तुम्ही बुकिंग करू शकता आणि तुम्हाला ट्रॅक्टर हा डिलिव्हर होईल. ह्याच्यात दोन ऑप्शन आहेत चार्जिंगचे. 5 तासात चार्जिंग करू शकता तुम्ही सिंगल फेजवर आणि 3 तासात तुम्ही थ्री फेजवर करू शकता चार्जिंग. एकदा तुम्ही चार्जिंग केलं की 3 ते 4 एकर हा ट्रॅक्टर काम करू शकतो. म्हणजे तुम्हाला 3 एकर रोटावेटर चालेल, 4 एकर कल्टिवेटर चालेल आणि जर पलटी नांगर हा जर अवजार असेल तर तुम्हाला 2 एकर हा पूर्णपणे काम करेल एका चार्जिंगला. एकदा चार्जिंग करायला फक्त 300 रुपये, म्हणजे 30 युनिट फक्त लागतात. तुमचे 10 रुपयाचं पर युनिट असेल तर तुम्हाला 300 रुपये लागते फक्त चार्ज करायला. आपण ह्या वर्षी कृषीथॉनमध्ये दोन ट्रॅक्टर आणले. हा 25 HP आता लॉन्च झालेला तो आहे. आपला 25 HP tractor आहे. 25 म्हणजे फोर व्हील ड्राईव्ह मध्ये मिळतो. याच्यात तुम्ही बघू शकता, स्टिअरिंग नाहीये, ड्रायव्हर सीट पण नाहीये. त्याला डिझेल आणि पेट्रोल लागत नाही. पूर्णपणे चार्जिंगवर चालतो आणि जीपीएस वर चालतो. इथे अँटिना लावलेला आहे बघा तुम्ही. हा अँटिना जो आहे तो तुम्ही घरावर लावाल आणि 30 किलोमीटर रेडियस मध्ये तुम्हाला हा ट्रॅक्टर जो आहे तो चालवता येईल. ह्याला तुम्हाला मोबाईलनी फक्त शेतात घेऊन जायचं ट्रॅक्टर. एकदा शेतात घेऊन गेला की बाउंड्रीवर दाखवायचा ट्रॅक्टर की हा ट्रॅक्टर कम्प्लिटली ऑटोमॅटिक म्हणजे ड्रायव्हरलेस काम करणार आणि तुम्हाला मेसेज करणार. एकदा चार्ज केला की 5 तास तुम्हाला फवारणीचं काम करेल आणि कल्टिवेटर असेल तर 3 ते 4 तास काम करेल. पूर्णपणे ड्रायव्हरलेस इलेक्ट्रिक ट्रॅक्टर पहिल्यांदा भारतात आपण आणलेला आहे. आता आम्ही कृषीथॉनमध्ये बुकिंग घेतोय ट्रॅक्टरची ट्रायलसाठी. हा ट्रॅक्टर मार्केटला पुढच्या वर्षी येईल, तर तुम्ही नक्कीच कॉन्टॅक्ट करा आम्हाला. 9067404606 हा आमचा नंबर आहे. तुम्ही त्यात संपर्क करू शकता आणि बुकिंग घेऊ शकता ट्रायलसाठी.
कृषीथॉनमध्ये असलेल्या या ऑटोनेक्स्ट कंपनीच्या स्टॉलवर शेतकऱ्यांनी या आधुनिक तंत्रज्ञानाच्या मॉडेलची माहिती घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केल्याचं पाहायला मिळतंय. चला तर मग, आधुनिक शेतीच्या या आधुनिक युगात ऑटोनेक्स्ट इनोव्हेटिव्ह इलेक्ट्रिक ट्रॅक्टरतर्फे शेतकऱ्यांचं स्वागत आहे. हा इलेक्ट्रिक ट्रॅक्टर पर्यावरणीय जबाबदारी, ऊर्जा, शक्तिशाली प्रदर्शन यासह कृषी उद्योग जगतात एक महत्त्वपूर्ण भूमिका बजावणार आहे. आभाळाला भिडणाऱ्या इंधनाच्या किमती यापासून आजच सुटका करूयात आणि उद्याच्या आधुनिक तंत्रज्ञानाला कवेत घेऊयात. प्रतिनिधी योगेश सोनवणे.